तर नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मी परभणी जिल्ह्यामध्ये आलेला आहे. तालुका परभणी, जिल्हा परभणी, परभणी जिल्ह्याचा हा खंडोबा म्हैस बाजार आहे. या ठिकाणी या बाजारामध्ये तुम्हाला अं, मोठ्या मापाच्या म्हशी भेटून जातील तुम्हाला दुधाच्या. तर या बाजारामध्ये सगळ्यात जास्त मित्रांनो म, जाफर जातीच्या म्हशी असतात. या जाफर जातीच्या म्हशीचा बाजार म्हणून खूप प्रसिद्ध बाजार आहे आपल्या परभणी जिल्ह्याचा. आज दिनांक सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, वार गुरुवार. हा गुरुवारचा बाजार आहे मित्रांनो. एक नंबर मित्रांनो शेतकऱ्याच्या आणि व्यापाऱ्याच्या म्हशी आलेल्या आहेत. अ, सुरुवातीला तुम्हाला मी शेतकऱ्याच्या म्हशी दाखवतो आणि अ, पलीकडे टे- टेंटमध्ये मित्रांनो दावणी, व्यापाऱ्याच्या दावणी आहेत. व्यापारी दावणीच्या पण काय म्हशी किंवा आज काय बाजारभाव आहे तुम्हाला मी आपल्या सोशल मीडिया मीडियाद्वारे मी आपल्या परभणी जिल्ह्याचा काय म्हैस बाजाराचा भाव आहे तर मी यूट्यूबद्वारे आणि फेसबुकद्वारे तुम्हाला अ, दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो, सांगण्याचा प्रयत्न करतो. तर सुरुवात करतो तुम्हाला शेतकऱ्याच्या म्हशीचे अ, म- म्हशीपासून सुरुवात करतो मित्रांनो. तोपर्यंत चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. फेसबुक पेजवर कोणी नवीन असेल तर फेसबुक पेजला फॉलो करा मित्रांनो. फेसबुक पेजला आपले चार हजार सबस्क्राईब फॉलोअर्स कंप्लीट होतील आज. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याची मित्रांनो म्हैस आहे. आज अं, मग काय चालेल जा जाफरमध्ये येते मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता तुमच्या समोर आहे. तर आडलची क्वालिटी पाहू शकता, सडं पाहू शकता मित्रांनो. एक नंबर मित्रांनो म्हशी या बाजारामध्ये येत असतात जाफरमध्ये. तर काय सांगली काका किंमत याची?
एक पंच्याहत्तर.
एक पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगायला. आणि याच्या खाली काय आता वगैरे मित्रांनो.
पगार.
कधी येली?
चाल.
काल विली का? दुधाची गॅरंटी काय?
दुधाची गॅरंटी नाही.
म्हणजे कार्ड नाही का?
नाही, कालच येते ना.
म्हणजे आधी प- पा- पा- पालटी घेतली होती का?
हां.
तर मित्रांनो दुधाची गॅरंटी नाही, तर मायंगा सड्याची गॅरंटी राहील ना?
हो.
हो, दोन.
तर तुमचं गाव कोणतं म्हणले?
डिग्रस.
कराल डिग्रस का?
नाही, दा हे इटोली डिग्रस.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
हं, सांग.
अठ्ठ्याण्णव चौतीस अठ्ठावीस पंच्याण्णव डबल झिरो.
हां. तर गॅरंटी राहा दादा, सगळी संपूर्ण गॅरंटी राहील. आणि कोणाला ये- आपलं पाहिजे शेतकऱ्याला पाहिजे असेल तर एवढं कमी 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 जास्त होईल ना?
हो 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 होईल.
मित्रांनो किंमत थोडी कमी जास्त होईल. तर कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. अडलची क्वालिटी पाहू शकता. काल विलेली मित्रांनो म्हैस आहे. दुधाची काय गॅरंटी नाही झाली. तर समोर पाहू शकता मित्रांनो, ह्या बाजारामध्ये तुम्हाला गावरान पण म्हशी भेटून जातील. सडं पाहू शकता, अडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. एक नंबर गा गावरान म्हैस आहे. तर दादा याच्या खाली काय आले आहे का?
खाली खाली.
कधी विलेली आहे?
पंधरा दिवस झाले.
पंधरा दूध झाली आहे. दुधाची गॅरंटी काय दिली?
पाच लिटर.
पाच लिटर एका टायमाला का?
नाही, दोन टायमात.
दोन टायमाची मित्रांनो पाच लिटर आहे. किंमत काय म्हणले?
किंमत तिचे साठ.
साठ हजार का?
हो हो.
कमी जास्त होईल. मायंगा म्हणजे सड्याची गॅरंटी राहील पक्की.
पुरी पुरी गॅरंटी, दुधाची सडाची गॅरंटी.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
सत्याऐंशी सहासष्ट सत्तेचाळीस वीस चौसष्ट.
गाव कोणतं?
गाव बोर्डी.
बोर्डी मित्रांनो गा- गावचे शेतकरी आहेत. अं, पाहू शकता एक नंबर मित्रांनो गावरान म- म्हैस आहे. सडं पाहू शकता तुम्ही. तर कोणाला पाहिजे असेल तर यांचा नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता जाफरमध्ये येते. दादा पहिल्या नाही का? पहिल्या वितान आहे मित्रांनो. पाहू शकता क्वालिटी तुमच्या समोर आहे. पहिल्या वितान मित्रांनो जाफरची वगैरे आलेली आपल्या परभणी खंडोबा म्हैस बाजारामध्ये. तर काका काय सांगली किंमत याची?
हिचे सांगितले नव्वद हजार.
नव्वद हजार रुपये किंमत सांगायला. आणि किती दिवस घेईन आता विलायला?
पाच सहा सात आठ दिवस घे.
सात आठ दिवस घेईन. गाव कोणतं तुमचं?
जलालपूर.
हा, जळापूरचे आहेत मित्रांनो, शेतकरी आहेत.
जलालपूर.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
हो. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अडतीस एक्क्याण्णव झिरो आठ.
हा, तर सडाची आणि मायंगाची गॅरंटी राहील ना पक्की? तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर किंमत किती म्हणली?
हो, गॅरंटी. नव्वद.
नव्वद हजार रुपये किंमत सांगायची आहे. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता. प्युअर जाफरमध्ये वगैरे ती पहिल्यांदा आहे. तर मित्रांनो तुम्हाला सुरुवातीला सांगलेलं आहे मी, या बाजारामध्ये मित्रांनो जाफर जातीचा बा- बाजार म्हणून खूप प्रसिद्ध बाजार आहे म्हशीचा. तर अं, पाहूया काय किंमत सांगता येईल. तुमच्या आदर आडलची क्वालिटी दाखवतो. हे आडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, सड पाहू शकता, कसोटा पाहू शकता, एक नंबर आहे. तर काका हिच्या खाली काय हो?
आले आले.
आली आहे मित्रांनो. कधी विडली? रात्री विडलेली आहे. किती वितान आहे?
तिसऱ्या ना.
तिसऱ्या वितान मित्रांनो जाफरची अं, म्हैस आहे, बाजारामध्ये आलेली आहे. काका गाव कोणतं तुमचं?
जर कुठे
कुठे आहे का? तर अं, किंमत किती म्हणली?
तिचे दीड लाख.
दीड लाख रुपये किंमत सांगायची आहे, कमी जास्त होईल ना? मायांगाची सड्याची गॅरंटी पक्की. तर तुमचा फोन नंबर सांगा.
सत्तर सत्तावन्न एक्क्याऐंशी बावीस सत्तावन्न.
हा, दुधाची गॅरंटी काय म्हणली?
दुधाची नाही गॅरंटी.
दुधाची गॅरंटी नाही का?
सड फोडून देऊ.
सड फोडून देणार मित्रांनो, दुधाची गॅरंटी नाही. तर मग तुम्ही आधी म्हणजे पा पाल्टी घेतली होती का? पाल्टी घेतलेली आहे मित्रांनो, दुधाची गॅरंटी नाही. तर कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. एक नंबर मित्रांनो, मोठ्या मोबाईलची म्हैस आहे, तिसऱ्या विताना आहे. तर क्वालिटी तुमच्या समोर आहे मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही यांना भेट देऊ शकता. आडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, सड पाहू शकता. म्हैसीनं म्हणून आपल्याला दाखवलेली आहे म्हणानच. कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही त्यांना. मित्रांनो या बाजारामध्ये पाहू शकता मुराची पण वगैरे आलेली आहे. दादा काय सांगली याची किंमत? एक लाख दहा हजार रुपये. किती वितान आहे?
हा, दुसरी आहे ना, दुसरी आहे.
दुसऱ्या वितान आहे. दुधाची गॅरंटी काय दादा?
दुधाची गॅरंटी अजून काढली नाही.
काढली नाही का? म्हणजे पा- पाल्टी घेतली होती का?
काढली घेतलेली.
तर कि- किती दिवस घेणार आता विलायला? आठ दिवस घेईन मित्रांनो विलायला. पाहू शकता तुमच्या समोर क्वालिटी आहे. दादा मायांगाची सड्याची गॅरंटी राहील ना पक्की?
गॅरंटी नाही.
गाव कोणतं आहे तुमचं?
शाळापुरी.
तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव त्र्याहत्तर दोनशे दोनशे सत्त्याण्णव.
त्र्याण्णव त्र्याहत्तर हां, कमी जास्त किंमत होईल ना? तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर यांचा नंबर दिलेला आहे. दुसऱ्या मित्रांनो मित्रांनो नवट वगैरे आहे मुरामध्ये ती प्युअर, तर कॉन्टॅक्ट करू शकता, त्यांचा नंबर दिलेला आहे. तुमची आहे का? ठीक आहे का? तुमची आहे? हो, एक म्हणजे एका कडन काढतो. तर मित्रांनो पाहू शकता समोर मित्रांनो जाफरची तुम्ही मित्रांनो म्हैस आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता तुम्ही, सड पाहू शकता मित्रांनो. काय सांगली हो किंमत तिची?
एक पंधरा.
एक लाख पंधरा का? का किती म्हैस लागलेली आहे?
आता जरा आली.
विया घेतली आहे. किती किती दिवस घेईन?
पा- सात आठ पाच सहा दिवस घे.
पाच सहा दिवस घेईन मित्रांनो. गाव कोणतं आहे तुमचं?
मंगोजळगाव.
किती वितान म्हणले?
एक लाख पंधरा.
म्हणजे एक लाख किती? एक लाख पंधरा हजार रुपये किंमत सांगायची मित्रांनो. आणि किती वितान आहे म्हणलं?
येते काय सांगताय ना, चौथ्या येते.
चौथ्या वितान आहे का? दुधाची गॅरंटी काय म्हणली?
सहा सहा.
सहा सहा काढे बारा बारा लिटर दुधाची गॅरंटी पक्की राहील ना? तुमचा फोन नंबर सांगता का? सांगा फोन नंबर.
पंच्याऐंशी बावन्न नव्वद त्रेपन्न बासष्ट.
सांगा फोन नंबर सांगा.
नंबर नाही सांगते.
नंबर नाही मित्रांनो यांच्यापाशी.
गिरायक येत.
हम्म. तर मित्रांनो अं, यांच्यापाशी नंबर नव्हता.
पंच्याऐंशी बावन्न.
तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता, हे कोणाचे आहे? तुम दोन्ही पण तुमचे आहेत का?
हा, दोन्ही पण आमचे.
हो.
याची काय म्हणली किंमत?
हिचे नव्वद हजार.
नव्वद हजार रुपये किंमत सांगा मित्रांनो. ही पण जाफरमध्ये येते. हे मित्रांनो, परभणीचा बाजार जाफर म्हशीसाठी खूपच प्रसिद्ध बाजार आहे. क्वालिटी तुमच्या समोर आहे. दादा, किती वितान असं म्हशी?
ही चौथीने असेल.
चा दुधाची गॅरंटी काय दिली याची?
हिची सात लिटरची गॅरंटी.
सात लिटर दुधाची गॅरंटी पक्की. दोन टायमाची का?
दोन टायमाची.
दोन टायमाची सात लिटर दुधाची गॅरंटी पक्की आहे.
सहा दिवस झाले तिला येऊन फक्त.
सहा दिवस झाले येऊन. हिच्या खाली काय सध्या आता
आले वाघा.
वगैरे आहे का?
हा, आमचं मंगुजळगाव, घनसावंगी तालुका.
तर तुमचं गाव कोणतं म्हणजे? तर अजून एक म्हैस आणली का?
दोन ही एक.
तर मित्रांनो, ही पण जाफरमध्ये येते ना?
हा, जाफर.
मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता, तुमच्या समोर आहे. अं, एक नंबर मित्रांनो, जाफर जातीची मित्रांनो म्हैस आहे. तर पाहूया याची काय किंमत सांगतात. गाभण म्हैस आहे. तर याची काय म्हणली किंमत?
तिचे एक लाख तीस हजार.
एक लाख तीस हजार रुपये किंमत सांगायची. आणि किती वितान असं होई?
ती चौथ्यानी.
चौथ्या. आणि दुधाची गॅरंटी काय राहिली याची?
हा, हिची चौदा लिटरची गॅरंटी.
चौदा लिटर पळ झालेली आहे ना? स- सात सात लिटर आहे ना?
पिळलेली. हा हा.
तर सा चौदा लिटर पळ झाली मित्रांनो. म्हैस आज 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 आपल्या परभणी जिल्ह्याचा म्हैस बाजारामध्ये आलेली आहे. अं, गाव कोणतं म्हणजे तुमचं?
मंगुजळगाव, घनसावंगी तालुका.
तुमचा फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव सत्तावीस बत्तीस सत्तावीस बहात्तर.
तर दादा, याची मायांगा सड्याची गॅरंटी पक्की राहील?
हो, शंभर टक्के पुरी गॅरंटी.
दुधाची गॅरंटी पक्की? शेतकऱ्याची मित्रांनो म्हैस आहे ही. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. चौदा लिटर दूध दुधाची गॅरंटी पक्की द्यायली. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या ठिकाणी पण मित्रांनो एक नंबर अं, जाफरची मित्रांनो म्हैस आलेली आहे. तर पाहू शकता काय किंमत सांगता याची. काय सांगली हो किंमत याची?
एक ऐंशी.
एक लाख ऐंशी हजार. अं, कोण जाफरमध्ये येते का? अं, किती किती दिवस घेऊन विलायला? आठ दिवस घेऊन मित्रांनो. दुधाची गॅरंटी काय राहिली याची?
ती सतरा लिटर आहे.
सतरा लिटर दोन टायमाचं. सतरा लिटरची पक्की गॅरंटी.
काढलेला आहे.
सतरा लिटर दूध काढलेलं आहे मित्रांनो. हा, म्हैस पण मोठ्या मोपाची म्हैस आहे. सतरा लिटर पळ झालेली मित्रांनो म्हैस आहे ही. गाव कोणतं म्हणजे तुमचं? चिंचाळा का? चिंचाळ्याची ह्या गावची मित्रांनो शेतकऱ्याची म्हैस आहे. अडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, सडं पाहू शकता तुम्ही. सतरा लिटर दूध दिलेली आहे. क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. तुमचा फोन नंबर सांगा दादा.
शहात्तर वीस एकोणनव्वद एकोणनव्वद अठरा ऐंशी.
शहात्तर वीस एकोणनव्वद आठ अठरा ऐंशी. तर दुधाची गॅरंटी पक्की द्यायला द्यायची ना?
हो हो.
सड्याची गॅरंटी, दुधा मायांगाची गॅरंटी पक्की?
पक्की पक्की, शंभर टक्के गॅरंटी.
तर किंमत थोडी व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल.
हो हो.
तर मित्रांनो, कोणाला ही म्हैस पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता. पाहू शकता मित्रांनो मित्रांनो ही पण जाफरची आहे. काय सांगली हो हिची किंमत? हा, दीड लाख रुपये किंमत सांगायची. आणि दुधाची गॅरंटी काय राहील हिची? तेरा लिटर पक्की गॅरंटी दुधाची. आता किती दिवस घेऊन विलायला?
एक हप्ता किती?
एक हप्ता घेईन मित्रांनो. चौदा लिटर ना? चौदा लिटराची पक्की गॅरंटी मिळेल. तर मायांगा सड्याची गॅरंटी पक्की. तर तुम्हाला अडलची क्वालिटी दाखवतो. किती दिवस घेऊन म्हणली आता विलायला? एक हप्ता घेईन मित्रांनो. अडलची क्वालिटी पाहू शकता. ही पण चौदा लिटर दुधाची गॅरंटी पक्की मिळेल. तर शेतकऱ्याची म्हैस आहे. गाव कोणतं तुमचं? तुमचा फोन नंबर सांगा. नव्वद नंबर नाही का?
मित्रांनो, समोर पाहू शकता क्रॉसिंग जाफरमध्ये येते का? मित्रांनो, क्रॉसिंग जाफरची म्हैस आपल्या परभणी खंडोबा म्हैस बाजारामध्ये आलेली आहे.
हा.
पाठीमागून पुढून पाहू शकता, आडलची क्वालिटी पाहू शकता. काय सांगली किंमतीची? एक लाख चाळीस का?
चाळीस.
गाव कोणतं तुमचं?
परळी वैजनाथ.
परळी वैजनाथची मित्रांनो म्हैस आहे ही. तर अं, तुम- किंमत थोडी कमी जास्त होईल.
हो नाही होणार.
आणि दुधाची गॅरंटी काय म्हणली?
दहा लिटर.
दहा लिटर पक्की गॅरंटी.
हो.
हिच्या खाली काय सध्या आता?
वगार.
वगार कधी विल्ली?
काल.
काल विलेली का?
हा.
किती वितान आहे?
तिसऱ्यानं.
तिसऱ्या वितान आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
शहाण्णव सत्तावन्न पासष्ट सहासष्ट झिरो नऊ.
हा. सड्याची, दुधाची आणि मायांगाची पक्की गॅरंटी ना?
सगळी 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 गॅरंटी, पक्की गॅरंटी.
मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. परळी वैजनाथची मित्रांनो म्हैस आहे, क्रॉसिंग म्हैस जाफरमध्ये येते. तर नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. समोर पाहू शकता मित्रांनो, शेतकऱ्याची मोठ्या मापाची ज- जाफर म्हैस आलेली आहे मित्रांनो बाजारामध्ये, आपल्या खंडोबा म्हैस बाजारामध्ये. तर क्वालिटी तुमच्या समोर आहे. त्याच्या खाली काय होता?
झाले.
कधी विलेली आहे?
दीड महिना झाला.
दीड महिना झाला, विलून दीड महिना झालेला आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता, सडा पाहू शकता मित्रांनो. प्युअर जाफरमध्ये येते मित्रांनो. अं, गाव कोणतं तुमचं?
हनवतखेडा.
तर अं, दुधाची गॅरंटी काय म्हणली?
सोळा लिटर.
सोळा लिटर का? मित्रांनो, दुधाची गॅरंटी सोळा लिटर म्हणाल तर तर क- कमी जास्त किंमत होईल ना? दुधाची गॅरंटी पक्की, सड्याची गॅरंटी पक्की. तर तुमचा फोन नंबर सांगा.
ऐंशी ऐंशी पंचावन्न झिरो सहा एकोणीस एकोणीस.
ऐंशी ऐंशी पंचावन्न झिरो सहा एकोणीस. किंमत कमी जास्त होईल ना? तर मित्रांनो, शेतकऱ्याची म्हैस आहे, तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. आणि मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर चौतीस हजार सदस्य झालेले आहेत. असं सपोर्ट करीत राहा. संपूर्ण महाराष्ट्र मा- महाराष्ट्राचे व्हिडिओ तुम्हाला आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, आपले खूप दिवसापासून व्हिडिओ पाहतात. अं, दादा, नाव काय तुमचं?
ज्ञानेश्वर मुंडे, तळेगाव, परळी वैजनाथ.
परळ योजनेतून आलेले आहेत मित्रांनो, आपले रोज व्हिडिओ पाहतात आपल्या चॅनलवर. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता, शेतकऱ्याची मित्रांनो म्हैस आहे, जाफरमध्ये येते मित्रांनो. पाहू शकता, क्वालिटी तुमच्या समोर आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, यांचा नंबर पण देतो. आडलची क्वालिटी पाहू शकता. अं, दादा, काय सांगली किंमत तिची? एक लाख दहा हजार का? एक लाख दहा हजार रुपये किंमत सांगायची मित्रांनो. अं, हिच्या खाली काय आहे सध्या? वगार आहे. तर अं, पाहू शकता तुम्ही पाठीमागून पुढून एक नंबर मित्रांनो, अं, शेतकऱ्याची म्हैस आहे ही. तर फोन नंबर सांगता तुमचा? फोन नंबर
फोन नंबर सांग रे, कोण कोण कडे गेला रे?
ते तुला नाही का फोन नंबर माहीत? मित्रांनो, फोन नंबर नाही. तर मित्रांनो, समोर पाहू शकता, जाफरची मित्रांनो म्हैस आलेली आहे आपल्या बाजारामध्ये. तर अं, पाहूया, तुम्हाला आडलची क्वालिटी दाखवतो. आडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, सडक पाहू शकता. काय किंमत सांगतात? काय सांगली शोरी किंमत याची? सव्वा लाख रुपये. गाव कोणतं आहे तुमचं?
आनंदवाडी.
आनंदवाडी का? तर किती वितरण आहे?
तिसऱ्या नाही.
आता किती दिवस घेऊन विलायला?
तिला नऊ लिटर आहे.
म्हणजे दुधाची गॅरंटी नऊ लिटर दोन टायमाचं. तर किती वितरण आहे म्हणलं?
तिसऱ्यानं.
तिसऱ्या वितरण आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
एक्क्याण्णव अडुसष्ट पंचवीस अडतीस पंच्याहत्तर.
एक्क्याण्णव अडुसष्ट पंचवीस अ- अडतीस पंच्याहत्तर ना? तर कमी जास्त किंमत होईल ना?
मित्रांनो, किंमत थोडी कमी जास्त होईल. कोणाला पाहिजे असेल तर यांचा नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. शेतकऱ्याची मित्रांनो म्हैस आहे ही. मित्रांनो, पाहू शकता या परभणी बाजारामध्ये तुम्हाला सर्वात जास्त जाफर जातीच्या मित्र मित्रांनो म्हशी पाहिजे असेल तर भेटून जातील. समोर मित्रांनो काकाने जाफर जातीची म्हैस आणलेली आहे आपल्या बाजारामध्ये. तर क्वालिटी तुम्हाला सांगतो, पाठीमागे हॉटेलची क्वालिटी दाखवतो. सगळे पाहू शकता, मोठ्या मोपाची मित्रांनो म्हैस आहे ही. का गाव कोणतं आहे तुमचं?
सुनेगाव.
तर काय सांगितली किंमत म्हशीची?
दीड लाख.
दीड लाख रुपये किंमत सांगायला. आणि किती वितान असं होईल?
हा, तिसऱ्या.
तिसऱ्या वितान आहे का?
हो, तिसरे.
तर अं, कमी जास्त किंमत होईल. आता किती दिवस घेणे विलायला विलायला आठ दिवस घेणे मित्रांनो.
हो, कमी जास्त. आठ दिवस.
अं, तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव एकोणसाठ चौवेचाळीस त्र्याऐंशी चाळीस.
हा. दुधाची गॅरंटी किती म्हणली?
चौदा लिटर दोन टाईम.
चौदा लिटर पक्की आणि सडाची मायांगाची गॅरंटी पक्की राहील.
हा. हो.
तर मित्रांनो, यांचा नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता. ऑर्डरची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर म्हैस आहे. चौदा लिटर प्लस झालेली मित्रांनो म्हैस आहे. तर मित्रांनो, आज या बाजारामध्ये तुम्हाला चौदा लिटर, सोळा लिटर, सतरा लिटरच्या म्हशी खूपच आलेल्या आहेत बाजारामध्ये. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे प्रत्येक शेतकऱ्याचा, तुम्ही त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. व्यवहारामध्ये किंमत थोडी कमी जास्त होईल. मित्रांनो, ही पण जाफर जातीची मित्रांनो म्हैस आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता, समोरून पण तुम्हाला दाखवतो. मोठ्या मापाची मित्रांनो आज या बाजारामध्ये जाफर जातीच्या म्हशी खूपच आलेल्या आहेत. हे बाजार मित्रांनो परभणीचा बाजार जाफर म्हशीसाठी खूपच प्रसिद्ध बाजार आहे. तर दादा, काय सांगली हो किंमत तिची?
तीस.
एक लाख तीस हजार. आणि किती वितान आहे?
तिसरे.
तिसऱ्या वितान आहे. आणि दुधाची गॅरंटी काय राहील हिची?
दहा.
दहा लिटर दोन टायमाची ना? आता किती दिवस घेऊन विलायला?
चौदा दिवस राहिले त्याचे.
म्हणजे चौदा दिवस राहिलेले आहेत का? अं, कमी जास्त किंमत होईल ना? तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव सत्तर चौदा झिरो दोन छत्तीस.
त्रे त्र्याण्णव सत्तर चौदा झिरो दोन छत्तीस.
चौदा झिरो दोन छत्तीस. झिरो दोन छत्तीस. छत्तीस.
मायांगाची सड्याची दुधाची गॅरंटी पक्की राहील. मित्रांनो, यांचा नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता. एक नंबर मित्रांनो, तिसऱ्या मित्रांनो अं, म्हैस आहे ही. हॉटेलची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो, या या ठिकाणचे मित्रांनो संपूर्ण तुम्हाला सुरुवातीला म्हैस दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि या साईडच्या पण म्हैस थोडे राहिलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि पलीकडच्या साईडला पण शेतकऱ्याच्या आहेत आणि ह्या टेंटच्या बाजूला पलीकडच्या साईडला पण मै- शेतकऱ्याच्या म्हशी आहेत मित्रांनो. या टेंटमध्ये मित्रांनो अं, व्यापाऱ्याच्या म्हशी असतात, मोठ- त्या पण मोठ्या मापाच्या अं, जा मुरा मुरा जातीच्या आणि जाफर जातीच्या म्हशी असतात टेंटमध्ये पण. तर त्या पण तुम्हाला म्हशीची काही किंमत सांगण्याचा प्रयत्न करतो. तर नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याच्या खूप चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आलेल्या आहेत मित्रांनो बाजारामध्ये. प्युअर जाफरची मित्रांनो म्हैस आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता, सड पाहू शकता. अं, समोर पण मित्रांनो म्हैस पाहू शकता, एकदम अं, मोठ्या मापाची मित्रांनो म्हैस आहे ही. तर पाहूया काय किंमत सांगतात. दादा, काय सांगली किंमत?
एक लाख सत्तर हजार.
एक लाख सत्तर हजार रुपये किंमत सांगायला. आणि किती वितान आहे?
तिसऱ्या नाही.
तिसऱ्या वितान मित्रांनो म्हैस आहे. आता किती दिवस घेणे विलायला?
एक आठ दहा दिवस घे.
आठ दहा दिवस घेईन मित्रांनो. आणि सडाची मायांगाची दुधाची गॅरंटी काय म्हणली?
अं, चौदा लिटर.
चौदा लिटर दोन टायमाची पक्की गॅरंटी.
पक्की पक्की.
सडाची आणि मायांगाची गॅरंटी पक्की राहील. तर तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव झिरो सात एकावन्न एकोणपन्नास एक्याण्णव.
हां. हां. गाव कोणतं आहे तुमचं?
अंगलगाव.
अंगलगाव का?
हा.
तर किंमत दादा कमी जास्त होईल.
हो होय.
तर मित्रांनो पाहू शकता तिसऱ्या मित्रांनो मोठ्या मापाची जाफरची म्हैस आहे मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. ही तुमची आहे का?
दाखवा भाऊ.
ही पण मित्रांनो दादाचीच आहे. काय सांगली किंमत त्याची?
दाखवा ना. याची दीड लाख.
दीड लाख रुपये. आणि किती वितान आहे?
ही तिसऱ्या नाही.
हा, दुधाची गॅरंटी काय राहील?
हिची चौदा.
चौद चौदा लिटर दुधाची गॅरंटी मिळेल मित्रांनो. मायंगा साड्याची गॅरंटी पक्की राहील ना?
हो.
फोन नंबर सांगा येता तुमचा.
त्र्याण्णव झिरो सात एकावन्न एकोणपन्नास एक्क्याण्णव.
हा, व्यापारी का शेतकरी? हा शेतकरी आहेत मित्रांनो.
शेतकरी.
कोणाला पाहिजे असेल तर गॅरंटीच्या म्हशी आहेत त्यांच्यापाशी दोन आज बाजारामध्ये आणलेल्या आहेत. क्वालिटी तुमच्या समोर आहे. सोडू पण तुम्हाला दाखवतो. आडलची क्वालिटी पाहू शकता तुम्ही, सडं पाहू शकता. मोठ्या मापाचे मित्रांनो ती तीन तीन उताने दोन म्हशी आणलेले ते पाहू शकता समोर तुमच्या.
अशी वाट की रे मग.
हो.
ते मित्रांनो पाहू शकता आज संपूर्ण जाफर म्हशी खूपच बाजारामध्ये आलेल्या आहेत. क्वालिटी पाहू शकता तुमच्या समोर मित्रांनो. आडलची क्वालिटी पाहू शकता, सडं पाहू शकता, आडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. तर पाहूया काय किंमत सांगतात. काय सांगली किंमत याची?
एक साठ.
एक लाख साठ हजार रुपये किंमत सांगायला. आणि किती वितान आहे?
तिसऱ्यान.
गाव कोणतं तुमचं?
खानापूर.
तर दुधाची गॅरंटी काय राहील याची?
चौदा लिटर.
चौदा लिटर दुधाची गॅरंटी मिळेल मित्रांनो. आणि मायांका सड्याची गॅरंटी पक्की.
हो.
आता किती दिवस घेईन म्हणली?
सात दिवस.
सात दिवस घेईन. तर पाहू शकता मित्रांनो क्वालिटी एक नंबर आहे. अं, तुमचा फोन नंबर सांगा.
नव्याण्णव बावीस चौऱ्याऐंशी चौतीस सत्त्याण्णव.
हा, तर अं, कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. खूप चांगला मित्रांनो आज बाजार भरलेला आहे. पाहू शकता खूप चांगला क्वालिटी शेतकऱ्याच्या आणि व्यापाऱ्याच्या म्हशी आलेल्या आहेत. संपूर्ण म्हशीची काही किंमत तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो या बाजारामध्ये मुरा पण म्हशी खूप मोठ्या प्रमाणात येत येतात मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता तुमच्या समोर आहे. तर अं, पाहूया काय किंमत सांगतात शेतकऱ्याची मित्रांनो. म्हैस आहे शेतकऱ्याच्या म्हशी मित्रांनो तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करत असतो प्रत्येक बाजारामध्ये. आडलची क्वालिटी पाहू शकता, सड पाहू शकता. विलेली मित्रांनो म्हैस आहे. काय सांगली किंमत याची? किंमत काय म्हणली? एक लाख दहाच्या खाली काय सध्या वगैरे मित्रांनो पाहू शकता तुम्ही. आणि दुधाची गॅरंटी काय म्हणली?
नऊ लिटर.
नऊ लिटर एका टायमाचं का? दोन टायमाचं नऊ लिटर. गाव कोणतं तुमचं?
वसमत अकोली.
तुमचा फोन नंबर सांगा.
सत्याहत्तर एक सत्याहत्तर एकवीस त्र्याण्णव एकसष्ट चाळीस.
हा, कमी जास्त किंमत होईल ना? तर मित्रांनो किंमत कमी जास्त होईल. समोर पाहू शकता तुमचे का जाफरमध्ये मित्रांनो म्हैस आहे, ती मोठ्या मापाची म्हैस आहे मित्रांनो. क्वालिटी हा एकच मिनिट. क्वालिटी मित्रांनो तुमच्या समोर आहे मित्रांनो. पाहूया काय किंमत सांगतात. आडलची क्वालिटी पाहू शकता, आडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. कासोटा पाहू शकता. एक नंबर मित्रांनो म्हैस आहे. कोणत्या गावची आहे?
नावकी.
नावकीची आहे का? तर तुमचा फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव एकोणऐंशी छप्पन पंचावन्न एकोणनव्वद.
हा, दुधाची गॅरंटी काय म्हणली?
बारा लिटर.
बारा लिटर दुधाची गॅरंटी.
हो.
आणि अं, किती वितान आहे?
पाचशे.
पाच वितान आहे. आता किती दिवस घेऊन विलायला?
दोन चार दिवसात येईल.
कमी जास्त किंमत होईल ना?
हो.
मित्रांनो नंबर दिलेला आहे यांचा, कॉल करू शकता तुम्ही. मित्रांनो पाहू समोर पाहू शकता एक नंबर मित्रांनो म्हैस आणलेली आहे आपल्या बाजारामध्ये. आडलची क्वालिटी पाहू शकता, सडा पाहू शकता मित्रांनो.
सडा पाहू शकता मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे. यांच्यापाशी मित्रांनो टॉप क्वालिटीच्या म्हशी असतात, आपल्या जवळचेच मित्रांनो आहेत. तर काय सांगली याची किंमत?
तिचे पंच्याऐंशी सांगायचे.
मुरामध्ये येते का?
हा, मुरा आहे.
अं, किती वितान आहे?
ही आता दुसरी नाही.
आता किती दिवस घेऊन विलायला?
आता एक आठ दहा दिवसात येते.
आणि दुधाची गॅरंटी काय?
पाच पाच देते.
गॅरंटी पक्की आहे ना?
पक्की गॅरंटी.
मायंगाची सड्याची गॅरंटी पक्की राहील ना?
हा, सगळी गॅरंटी.
तुमचा फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव पासष्ट चौवेचाळीस एकोणसत्तर चौसष्ट.
हा. मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर यांच्यापाशी तुम्ही या, यांच्यापाशी चांगल्या क्वालिटीच्या म्हशी असतात. तर आज मित्रांनो आपल्या परभणीच्या बाजारामध्ये खूप चांगल्या क्वालिटी म्हैस आणलेली आहे. किंमत सांगलेली आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. मित्रांनो, ही शेतकऱ्याची जाफर जातीची मित्रांनो म्हैस आहे. तर क्वालिटी तुमच्या समोर आहे मित्रांनो. अं, काय सांगली किंमत याची?
एकतीस.
एक लाख तीस. आणि किती वितान आहे?
तिसऱ्या.
तिसऱ्या वितान. दुधाची गॅरंटी काय?
बारा लिटर.
बारा लिटर दोन टाइमचा ना पक्का? सडाची मायंगाची गॅरंटी पक्की. आता किती दिवस घेऊन विलायला?
दहा बारा दिवस.
दहा बारा दिवस घेईन का? गाव कोणतं तुमचं?
फुकटगाव.
तुमचा फोन नंबर सांगा.
चौऱ्याण्णव वीस सत्याऐंशी एकोणनव्वद त्रेचाळीस.
चौऱ्याण्णव वीस सत्याऐंशी एकोणनव्वद त्रेचाळीस. मित्रांनो, तर कोणाला ही म्हैस पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता. दहा लिटर दुधाची गॅरंटी मिळेल पक्की. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता काका आपल्या या परभणीच्या बाजारामध्ये खरेदी करण्यासाठी आलेले आहेत. तर मित्रांनो पाहू शकता तुमची आहे कोई. तर नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता परभणी परभणीचा खंडोबा म्हैस बाजारामध्ये टॉप क्वालिटीची मित्रांनो जाफरदाची म्हैस आलेली आहे. ऑर्डरची क्वालिटी पाहू शकता. समोर मित्रांनो तुमच्या म्हैस आहे. तर पाहूया काय किंमत सांगता शेतकरी. काय सांगली किंमत?
दीड लाख.
दीड लाख का? दीड लाख रुपये किंमत सांगा. आणि दुधाची गॅरंटी काय राहील?
दुधाची नाही, आपल्याला पार्टी नाही.
पाल्टी घेतलेली आहे का? सड्याची मायंगाची गॅरंटी राहील पक्की.
हो, गॅरंटी गॅरंटी.
तर तुमचं गाव कोणतं आहे?
हा, फुकटगाव.
फुकटगाव का? फुकटगावची मित्रांनो म्हैस आहे ही. हा, फोन नंबर सांगा तुमचा.
घ्या, त्र्याण्णव पंचवीस चौऱ्याऐंशी अठरा तेरा.
त्र्याण्णव पंचवीस चौऱ्याऐंशी अठरा तेरा. तर मित्रांनो, कोणालाही म्हैस पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. पाल्टी नेलेली मित्रांनो म्हैस आहे शेतकऱ्यांनी आणि दुधाची गॅरंटी नाही, आ, सडाची आणि मायंगाची गॅरंटी पक्की राहील. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या परभणी खंडोबा म्हैस बाजाराचा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये सांगा. संपूर्ण शेतकऱ्याच्या म्हशीची काही किंमत सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आजचा काय बाजारभाव आहे संपूर्ण तुम्हाला या व्हिडिओमध्ये संपूर्ण शेतकऱ्याच्या म्हशीची काही किंमत आहे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तोपर्यंत चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. असे तुम्हाला जवळपास संपूर्ण म्हैस बाजाराचे व्हिडिओ तुम्हाला आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहे. मित्रांनो, आज आपले चौतीस हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत. तुम्हाला मनापासून धन्यवाद. असं सपोर्ट करीत राहा. उद्याचा बाजार मित्रांनो आपला बोर्डाशाही बाजार आहे. बोर्डाशाही बाजारामध्ये भेटूया लवकरच.